आमदार महेंद्र थोरवे यांचा करिश्मा कायम, रजपे आणि जांबरुंगमधील असंख्य महिलांचा शिवसेनेत प्रवेश. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत सीमा घरत आणि लालचंद घरत यांच्या नेतृत्वाखाली कर्जत तालुक्यातील रजपे आणि जांबरुंग ग्रामपंचायत हद्दीतील असंख्य महिला कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रवेश केलेल्या सर्व महिलांचे स्वागत करून भविष्यकाळात सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी जिल्हा प्रमुख संतोष भोईर, महिला जिल्हा सल्लागार सुरेखा शितोळे, तालुका प्रमुख रेश्मा म्हात्रे, मनीषा दळवी, सुनील रसाळ, रमेश मते, उपतालुका प्रमुख दिलीप ताम्हणे, मनोहर थोरवे, अशोक रसाळ, सुनील भालिवडे, मालू शेळके, संदेश सावंत, पंढरीनाथ पिंपरकर, नाथा आगज, रामचंद्र मिनमिने, प्रसाद थोरवे, मनोज भोईर, राजेश भोईर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.